श्री गणेशाय नमः. हरे कृष्ण मंडळी हो, Sanatan Saar या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत श्री Durga Saptashati Marathi अध्याय 3, महिषासुराचा वध. ऋषी पुढे सांगू लागले, राक्षसांचे सैन्य मारले जात आहे असे पाहून चिक्षुर नावाचा महादैत्य देवीवर चाल करून आला. जसा एखादा ढग पर्वतावर पाण्याच्या धारांचा संतत वर्षाव करतो, तसा तो दैत्य देवीवर बाणांचा अखंड वर्षाव करीत सुटला. तेव्हा देवीनेही उलट बाण सोडून सहजपणे त्याचे ते बाण छेदून त्याचा सारथी व घोडे मारले. तसेच त्याचे धनुष्य व रथावरचा ध्वजही तोडला. मग तो चिक्षुर ढाल व तलवार घेऊन देवीच्या अंगांवर धावून गेला आणि त्याने वेगाने सिंहाच्या डोक्यावर घाव घालून देवीच्या उजव्या दंडावर सुद्धा घाव घातला, परंतु त्याची तलवार मात्र मोडली. तेव्हा तांबारलेल्या डोळ्यांच्या त्या राक्षसाने एक शूल घेतला. त्याने तो शूल देवी भद्रकालीवर फेकला. तेव्हा असा भास झाला की जणू तेजस्वी असा सूर्याचा गोळाच आकाशातून धावतो आहे की काय. तो शूल येताना पाहून देवीनेही शूल सोडला. त्याच्या प्रहाराने त्या शूलाचे व राक्षसाचे तुकडे तुकडे झाले. असा महिषाचा महावीर सेनानी पडलेला पाहताच देवांचे पारिपत्य करणारा चामर नावाचा दैत्य हत्तीवर बसून आला. त्याने देवीवर शक्ती फेकली. तेव्हा अंबिकेने हुम असा आवाज करून ती शक्ती निस्तेज करून भूमीवर पाडून टाकली. ती शक्ती फुकट गेली असे पाहताच चामर संतापला आणि शूल फेकला, परंतु तोही तिने बाणांनी तोडून टाकला. तेवढ्यात संधी साधून देवीच्या सिंहाने त्या दैत्याच्या हत्तीच्या गंडस्थळावर उडी घेतली व तो त्या देवशत्रू राक्षसाबरोबर मल्लयुद्ध करू लागला. लढता लढता दोघांनीही जमिनीवर उतरून त्वेषाने लढण्यास आरंभ केला. तेव्हा सिंह आकाशात उंच उडाला व त्याने पंजांच्या एकाच प्रहाराने चामराचे मुंडके तोडले. त्या लढाईत देवीने वृक्ष व दगडांनी ठेचून उदग्र राक्षसाला मारला, तर दातांनी व मुठीने प्रहार करून कराल नावाचा राक्षस मारला. संतापलेल्या देवीने गदेने घाव घालून उद्धताचे तुकडे केले. तसेच गोफणीने बाष्कलाचा आणि बाणांनी ताम्राचा व अंधकाचा वध केला. उग्रास्य, उग्रवीर्य आणि महाहनु या तिघांना या त्रिलोचना परमेश्वरीने त्रिशूलाने मारले. बिडाल नावाच्या राक्षसाचे डोके तिने तलवारीने छाटले. दुर्धर व दुर्मुख अशा दोघांना बाण सोडून यमाघरी पाठविले. असा सैन्यांचा नाश होताना बघून महिषासुराने रेड्याचे रूप घेतले व तो देवीच्या गणांवर धावला. मग त्याने तोंडाच्या फटकाऱ्याने, लाथांनी व खुरांनी, शेपटीच्या फटकाऱ्याने व शिंगांनी मारून कितीतरी गणांना यमाघरी पाठवले. पुष्कळांना वेगाने धावून, आरोळ्या ठोकून तसेच जोराचे निश्वास सोडून जमिनीवर पाडले. अशा प्रकारे तो राक्षस गणांना मारून सिंहाला मारण्यासाठी धावला. तेव्हा अंबिकेचा राग अनावर झाला. तो दैत्यसुद्धा संतापून खुरांनी जमीन उकरू लागला.
व शिंगांनी मोठे मोठे पर्वत उपटून फेकू लागला व आरोळ्या ठोकीत सुटला. त्याच्या धावण्याच्या वेगाने भूमी उकरली जाऊन तडे गेले आणि शेपटीच्या तडाख्याने समुद्र खवळून पृथ्वी बुडविण्यास सरसावला. त्याच्या शिंगांच्या फटकाऱ्यांनी ढग छिन्नभिन्न झाले आणि ते विखुरले गेले. त्याच्या श्वासाच्या झंझावाताने शेकडो पर्वत आकाशापर्यंत उडून खाली पडले. असा तो दैत्य धावून येताना पाहून चंडिका त्याला मारण्याकरता क्रुद्ध झाली. तिने फास टाकून त्याला जखडून ठेवला. तेव्हा त्याने ते रेड्याचे रूप टाकून दिले आणि तो क्षणात सिंह बनला. त्याच्यावर धावून हाती तलवार घेऊन आणि त्याचे शिर अंबिका तोडणार एवढ्याच सिंहाच्या जागी एक तलवार घेतलेला पुरुष दिसला. तिने त्याच्यावर बाण मारण्यास आरंभ करताच तो पुरुष अदृश्य होऊन एक मोठा हत्ती झाला. त्याने सोंडेने देवीच्या सिंहाला विळखा घातला व मोठमोठ्याने चित्कार करू लागला. तेव्हा देवीने तलवारीच्या घावासरशी ती सोंड कापून टाकली. पुन्हा त्याने रेड्याचे रूप घेतले आणि तिन्ही लोकात मोठी खळबळ उडवून दिली. तेव्हा संतापलेल्या जगन्माऊली चंडिकेने पुन्हा पुन्हा मदिरा पिण्यास आरंभ केला व डोळे तांबारलेली ती देवी खदखदा हसत सुटली. तो वीरोत्तम व गर्विष्ठ राक्षस देखील जोराजोराने गर्जना करीत सुटला आणि शिंगांनी पर्वत उपटून ते देवीवर फेकीत सुटला. ते पर्वत देवीने बाणांनी छिन्न विछिन्न केले. मग ती मदिरेचा अंमल बसल्यामुळे लाल होऊन नशेमुळे अडखळत बोलू लागली. देवी म्हणाली, अरे मूर्खा, माझी ती मदिरा पिऊन संपेपर्यंत तू क्षणभर गर्जना कर, नंतर माझ्या हातून तू मेलास म्हणजे देवच गर्जना करतील. ऋषी पुढे बोलू लागले आणि चपळाई करून देवीने त्याच्या अंगावर उडी घेतली व त्याच्या गळ्यावर पाय देऊन शूळाने टोचू लागली. देवीच्या पायातळी दाबला गेलेला असतानाही तो मुखावाटे मूळच्या राक्षसाच्या रूपात बाहेर येऊ लागला. तेव्हा अर्ध्यावरच देवीने शौर्याने प्रतिकार केला. तरीही तशा स्थितीत तो देवीबरोबर लढू लागला. तेव्हा तिने एका भल्या मोठ्या तलवारीने त्याचा शिरच्छेद करून त्याला खाली पाडला. ते दृश्य पाहताच सर्व दैत्य सैन्य हाहाकार करीत पळत सुटले. देवांना मोठा आनंद झाला. गंधर्व गाऊ लागले, अप्सरा नाचू लागल्या आणि ऋषींसह सगळे देव त्या देवीची स्तुती करून तिला संतुष्ट करू लागले. असा हा देवी महात्म्यातील तिसरा अध्याय आहे.
मंडळी हो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटतर्फे आम्हाला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासोबत नक्की शेअर करा. आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.